Vidhansabha निवडणुकांच्या प्रचाराला आता जोरदार सुरुवात झाली आहे. अनेक उमेदवार अगदी घराघरात जाऊन प्रचार करतायत. प्रत्येक मतदारसंघात कमी अधिक प्रमाणात लढाईचं चित्र फिक्स झालंय. यातीलच काही मतदारसंघांचा आढावा आपण Gajawajaच्या माध्यमातून घेतोय. विधानसभेच्या रणधुमाळीत आज आपण बघणार आहोत नवी मुंबईच्या airoli विधानसभा मतदारसंघाबद्दल. airoli विधानसभा मतदारसंघात भाजपकडून पुन्हा एकदा गणेश नाईक यांना उमेदवारी देण्यात आली आहे. नवी मुंबईत गणेश नाईकांची असलेली ताकद पाहता त्यांना पुन्हा उमेदवारी मिळणार हे जवळपास फिक्स होतं. पण तरीही भाजपचं तिकीट जाहीर व्हायच्या आधी गणेश नाईकांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जाण्याच्या चर्चा घडल्या होत्या. मात्र अखेर केवळ त्यांच्या मुलानेच पक्षप्रवेश केला. त्यामुळे पुन्हा गणेश नाईक कमळ चिन्हावर लढणार हे नक्की झालंय. गणेश नाईक यांच्या विरोधात ठाकरे गटाने एम के मढवी यांना उमेदवारी दिली आहे. तर महायुतीत बंडखोरी झाली असून शिंदेच्या सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी अपक्ष फॉर्म भरलाय. त्यामुळे या सीटवर तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशा वेळी ऐरोलीत नेमकं कशा प्रकारे राजकीय गणित साधलं जाईल, नेमकं कोणत्या उमेदवाराला अप्पर हँड असणार आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर airoli विधानसभा मतदारसंघ हा ठाणे लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. ऐरोलीचा इतिहास पाहिल्यास बेलापूर विधानसभा मतदारसंघाचं विभाजन होऊन नवी मुंबईत airoli आणि बेलापूर असे दोन विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आले. मतदारसंघांच्या स्थापनेपासून हा मतदारसंघ नाईक कुटुंबाकडेच राहिलाय. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये गणेश नाईक यांचे चिरंजीव संदीप नाईक हे या मतदारसंघातून आमदार होते. मात्र दोन हजार एकोणीसला गणेश नाईक या मतदारसंघातून उभे राहिले आणि विधानसभेवर गेले. दोन हजार एकोणीसची निवडणूक गणेश नाईकांनी राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश करत लढवली होती. शिवसेना आणि भाजपचे उमेदवार म्हणून गणेश नाईकांनी ही सीट सत्तर हजारांपेक्षा जास्त मतांनी जिंकली होती. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभेला सामोरं जाताना चित्र वेगळं आहे. नाईकांपुढे एकेकाळी त्यांचे कट्टर समर्थक असलेल्या आणि आता कट्टर विरोधक झालेल्या दोन नेत्यांचं आव्हान आहे. यातलं पहिलं नाव आहे एम के मढवी. नवी मुंबई महापालिकेत सलग चार वेळा ते निवडून गेलेत. सोबतच त्यांची पत्नी तीन वेळा तर मुलगा एक वेळा नगरसेवक झालाय. एम के मढवी हे एकेकाळचे कट्टर नाईक समर्थक मानले जात होते. मात्र पुढे संदीप नाईक यांच्याशी त्यांचं बिनसलं आणि ते शिवसेनेत गेले. शिवसेना फुटली तसं ते उद्धव गटात राहिले. या काळात त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले, त्यांना तडीपारही करण्यात आलं. त्यानंतरही एम के मढवी यांनी उद्धव यांची साथ काही सोडली नाही. उद्धव ठाकरेंबरोबर राहण्याचं फळही त्यांना मिळालं आणि ठाकरेंनी त्यांना विधानसभेचं तिकीट दिलंय. नायकांपुढे दुसरं चॅलेंज असणार आहे शिवसेनेचे विजय चौगुले यांचं. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा समर्थक असलेला एक मोठा गट नाईकांच्या विरोधात आहे. या गटाचं नेतृत्व विजय चौगुले करतात. नवी मुंबईत Eknath Shinde यांचा जो गणेश नाईक यांच्याशी वाद आहे तो शिंदे चौगुले यांच्या मार्फतच लढत आलेत. त्यातच airoli विधानसभेत Eknath शिंदेच्या शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक असल्याचा दावा जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी केलाय. त्यामुळे ही जागा शिंदेंनीही मागितली होती, मात्र भाजपने ही जागा काही सोडली नाही. परिणामी विजय चौगुले यांनी अपक्ष फॉर्म भरलाय. महत्त्वाचं म्हणजे चौगुले यांच्या फॉर्म भरण्याला दुसरी किनारही आहे. गणेश नाईक यांनी या मतदारसंघातून पाच वर्षांपूर्वी ब्याऐंशी हजार मतांच्या फरकाने विजय मिळवला खरा, मात्र त्याच वेळी त्यांना बऱ्यापैकी एकसंघ शिवसेनेची साथ मिळाली होती. नाईकांनीही त्यावेळी प्रचारात शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांना सोबत घेतलं होतं. पण मागील पाच वर्षात नाईक आणि त्यांच्या विरोधकांमधली दरी वाढत चालली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे समर्थक आणि नाईक यांच्यात विस्तवही जात नाही. त्यातच गणेश नाईक यांनी एक वक्तव्य करून अजूनच सेनेच्या कार्यकर्त्यांचा रोष ओढावून घेतला होता. गणेश नाईक यांनी काही दिवसांपूर्वी माझे सर्व विरोधक स्वर्गस्थ झाले, एकही जिवंत उरला नाही असं म्हटलं होतं. त्यांच्या या विधानावर वाद निर्माण झाला होता, कारण हे वक्तव्य आनंद दिघे यांनाही उद्देशून असल्याचं म्हटलं गेलं असं शिंदेच्या नेत्यांचा आरोप होता. इंटरेस्टिंगली गणेश नाईक यांनी शिवसेना सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले. त्यावेळी ठाण्यात शिवसेनेचं नेतृत्व आनंद दिघे करत होते. शिवसेना सोडल्यानंतर गणेश नाईक यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली. त्यांच्यासमोर बेलापुरातून आनंद दिघे यांनी अत्यंत नवख्या अशा सीताराम भोईर यांना उभं केलं आणि गणेश नाईक पराभूत झाले. जो पराभव गणेश नाईक अजूनही विसरलेले नाही. त्यामुळे Eknath Shinde यांनी जेव्हा दिघेंचा चेहरा पुढे केला तेव्हा हा संघर्ष अजूनच वाढलाय. थोडक्यात जर विजय चौगुले यांनी माघार घेतली नाही तर गणेश नाईक यांना महायुतीतूनच चॅलेंज असणार आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात युतीचा उमेदवार केवळ दहा हजार मतांनीच पुढे होता. अशावेळी युतीच्या दोन प्रमुख पक्षांची एकमेकांविरोधात भूमिका घेणं गणेश नाईक यांची सीट अडचणीत आणू शकतं. मात्र महायुतीच्या पथ्यावर पडणारी गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीतही असाच गोंधळ आहे. शिवसेना ठाकरे गटाचे राजकारणात मित्र कमी आणि शत्रू अधिक अशी परिस्थिती आहे. त्यातच ऐरोलीतील तीन प्रभागांपुरता प्रभाव असलेल्या मढवी यांना इतरांच्या ताकदीची अजूनच गरज आहे. मात्र त्यांना स्वपक्षातूनच विरोध आहे. मढवी यांना उमेदवारी देताच उद्धव यांच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांनी राजीनामा दिलाय. दुसरी गोष्ट म्हणजे गणेश नाईक यांच्या विरोधात यंदा काँग्रेसकडून माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांचे पुत्र अनिकेत यांनी मतदारसंघात चांगली बांधणी केली होती. मात्र जागा वाटपात हा मतदारसंघ उद्धव सेनेकडे गेला, त्यामुळे ते नाराज आहेत. त्यातच रमाकांत म्हात्रे आणि मढवी यांचेही राजकीय संबंध काही चांगले नाहीत. त्यामुळे नवख्या मढवी यांना विधानसभेत मोठा उलटफेर करायचा असेल तर बरेच कष्ट करावे लागणार आहेत. ऐरोलीतील मतदान पाहिल्यास दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे या मतदारसंघात बेचाळीस हजार पाचशे एकतीस अर्थात नऊ पूर्णांक पाच टक्के एस सी मतदार आहेत, तर एस टी मतदारांची संख्या सात हजार नऊशे चोवीस म्हणजेच एक पूर्णांक सत्याहत्तर टक्के इतकी आहे.
सव्वीस हजार आठशे बासष्ट मुस्लिम मतदार आहेत, ज्यांची मतदारांची टक्केवारी सहा टक्के आहे. सोबतच बेलापूरच्या तुलनेत Airoli हा झोपडपट्टी, सिडकोची लहान घरं, माथाडी वसाहती, दाटीवाटीने वसलेल्या गावांचा मिळून बनलेला मतदारसंघ आहे. या भागात झोपडपट्टीवासीय लक्षणीय आहेत. मनपात सत्तावन्न नगरसेवकांपैकी जवळपास वीस नगरसेवक हे झोपडपट्टी बहुल भागातून निवडून येतात. त्यामुळे स्थानिक प्लस झोपडपट्टीतील मतदार यावर सर्व उमेदवारांची भिस्त असणार आहे. मात्र यामध्ये कोण यशस्वी होणार हे प्रत्यक्ष निकालातच कळेल. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.